अडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील शक्तीनगर भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील संत रविदास महाराज यांची जयंती अतिशय उत्साहात संपन्न होत आहे. त्यानिमित्त सर्व जनतेस आमच्या सीएम न्यूज परिवाराकडून लक्ष लक्ष शुभेच्छा. या ठिकाणी शक्तीनगर भागातील महिला आहेत आणि आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, ताई, काय सांगणार आपण अ, ज- जयंतीविषयी? कशा प्रकारे जयंती तुम्ही काढली?
मी लीला दत्ता नरवणे, शक्तीनगर येथील असून शक्तीनगर येथे रोहिदास महाराजाची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती साजरी करण्यात आली. त्यासाठी चर्मकार समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. I T I पासून मिरवणूक काढण्यात आली. शक्तीनगर येथे संपन्न झाला सोहळा सगळा.
शक्तीनगर भागातील बऱ्याच महिला आहेत जे की या ठिकाणी संत रविदास महाराज यांच्या जयंतीविषयी आपण चर्चा करतो. काय ताई, काय सांगणार आपण?
मी एवढंच सांगते की संत रविदास महाराज हे आमचे चर्मकार समाजाचे जगद्गुरू आहेत. त्याचबरोबर त्यांनी त्यांचा एकच उद्देश होता की लोकांमध्ये समानता यावी, हा त्यांचा उद्देश होता. त्याचप्रमाणे आपल्या महिला आघाडीसाठी अं, जसं चर्मकार समाजासाठी आपण आज जयंती काढली, अशीच दरवर्षी आपण काढतो. यावर्षी अं, महिला संघटनेमधून बऱ्याच महिलांनी प्रतिसाद चांगल्या पद्धतीने दिला आणि एक उद्देश त्यांचा होता की समानता आणि महिला कुठेही मागे पडू नये, हा त्यांचा मेन उद्देश होता. आणि आपल्याला कुठेही समा अत्याचार असे घडू नये असं त्यांचा एक उद्देश होता. त्याचप्रमाणे त्यांनी आपल्याला भरपूर मार्गदर्शन भरपूर आपल्याला आपल्या समाजामध्ये टिकून राहण्यासाठी आपल्या आपल्यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले. आणि त्याचबरोबर राष्ट्रीय एकात्मता ही त्यांचा मेन उद्देश होता. आणि महिला आघाडी या जयंतीसाठी अतिशय आठ दिवस झालं प्रयत्न म्हणजे मेहनत करत आहेत या जयंतीसाठी आणि खूप चांगल्या पद्धतीने आज जयंती साजरी करण्यात आली.
या ठिकाणी जे महिला मंडळी आहेत जे की या कार्यक्रमाला आल्या नव्हत्या, जे की बाहेरगावच्या असतील, नांदेड परिसरातील महिला आल्या होत्या, बऱ्याच परिसरातील आल्या होत्या, परंतु या नांदेड जिल्ह्याच्याही बाहेर ही बातमी जात आहे, पूर्ण सबंध देशामध्ये ही बातमी पाहत आहे. तर देशातील सर्व अ, चर्मकार समाजातील महिलांना किंवा इतर सर्वच महिला म्हणजे सर्व झाली, एका विशिष्ट धर्माची नाही, एका विशिष्ट जातीची नाही, सर्व महिलांना तुम्ही काय संदेश देणार आहात?
मी एवढेच म्हणेल की महिला कुठेही मागे नाही, सर्वांनी सर्व महिलांनी काहीतरी करायला पाहिजे. आणि आपली जे जयंती आहे याचा उद्देश हेच आहे की आप सर्व महिला आजकाल जे म्हणजे घराच्या बाहेर फक्त भांडी धुणी न करता आजकाल समाजामध्ये सर्व ठिकाणी वावरत आहेत. तेच पूर्ण जयंती असेल किंवा कोणतेही कार्य असेल, सामाजिक कार्य, त्यामध्ये महिलांनी प्रतिसाद घ्यावा, कार्य करावं, एवढंच सांगते.
या ठिकाणी जयंतीचा उद्देश एवढाच असतो की या ठिकाणी सर्व महिला, सर्व पुरुष एका ठिकाणी येतात, दुःखसुख या ठिकाणी होतात. तर या ठिकाणी मित्रमैत्रिणी असतील, पाहुणे मंडळी असतील, परिसरातील असतील, सर्वांची हालचाल या ठिकाणी जाणीव माहीत होते आणि एकमेकाला सहकार्य देखील तेवढ्याच भावनेनं या ठिकाणी होऊ शकते. आपण शक्तीनगर भागातील महिलांशी आपण चर्चा करत आहे, काय सांगत आपण?
मी या शक्तीनगरची महिला आहे, ज्या आमच्या या महिलांनी सगळ्या शक्तीनगरच्या सहभाग घेऊन एवढा जयंतीचा कार्यक्रम केला, त्याबद्दल मी या महिलांना अभिनंदन देते की या महिलांना आम्ही दरवर्षी आम्ही हे कार्यक्रम सगळ्याजणी महिला मिळून आम्ही हे रोहिदास जयंतीचा कार्यक्रम करतो आणि इथून करत राहील. आमच्या शक्तीनगर जे आमचा शक्तीनगरचा भाग आहे, तर जेवढ्या शक्तीनगरमध्ये महिला आहेत तेवढ्या आम्ही महिला सगळ्या मिळून या शक्तीनगरच्या आपल्या रोहिदास महाराजच्या जयंतीचा कार्यक्रम आम्ही सगळ्या महिला पुढे होऊन करणार.
सर्व महापुरुषांच्या जयंत्या प्रत्येक गाव असेल, खेडा असेल, वाडी असेल, तांडा असेल, शहर असेल, प्रत्येक जागी या ठिकाणी साजरी होतात. या जयंती साजरी करण्याचं महापुरुषाचं असतं की या ठिकाणी त्या महापुरुषाचे जे संदेश आहेत ते सर्व महिलांपर्यंत जावे, त्यानंतर सर्वांचं दुःखसुख या ठिकाणी समजावं याकरता या ठिकाणी दिले जातं. या ठिकाणी सर्वांचा संदेश जनतेपर्यंत जावा या याचा देखील उद्देश असतो. या ठिकाणी बऱ्याचशा महिला आपण चर्चा करतात, काय काय सांगणार आपण?
सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा. सर्व महिलांना
संत रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय चर्मकारांना धन्यवाद देते. सर्व महिला मंडळाला बी अभिमान करते.
शक्तीनगर भागातील महिलांशी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी संत रविदास महाराज यांची जयंती दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न झाली, त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. काय सांगणार आहे?
राष्ट्रीय चर्मकार समाजाच्या वतीने मी सर्वांचे आभार मानते. ही जयंती खूप चांगल्या प्रकारे सादर करण्यात आली आहे. सर्व बायकांना आठ दिवसापासून उत्साह होता की युनिफॉर्म मध्ये कधी आम्ही तयार होणार आणि कधी जाणार, याचा सर्व महिलांना उत्साह होता आणि तो उत्साह खूप चांगल्या प्रमाणात पार पडला आणि सर्व महिलांनी खूप चांगल्या प्रकारे काम केले, त्याबद्दल सर्वांचे आभार मानते.
या साड्या काय जयंती मंडळाने घेऊन दिल्यात की तुम्ही स्वतःच?
आम्ही सर्वांनी मिळून स्वतः स्वखर्चाने हे साड्या घेतल्या. आम्ही या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी जास्त महिलांचा सहभाग सहभागी होऊ, जास्त महिला जयंतीमध्ये आणि खूप चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करू.
मला या ठिकाणी वाटत आहे की या ठिकाणी आपला युनिफॉर्म आणि हे जे आपले एकोपा पाहून या ठिकाणी जे महिला आल्या नसतील ते पुढच्या वर्षी नक्कीच आपल्यासोबत येतील.
संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही सगळ्या महिला जमा झालेल्या आहोत आणि आम्ही सकाळी अकरा वाजता I T I कॉर्नरहून शक्तीनगरपर्यंत रॅली काढली होती आणि सगळ्या महिला उपस्थित होत्या आणि खूप आम्ही भजन केलं. खूप छान आनंदात आम्ही इथपर्यंत आलो, खूप आनंद वाटला. संत शिरोमणी रोहिदास महाराजां जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी सकाळीपासून विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले होते. अशा प्रकारे या ठिकाणी संत रविदास महाराज यांची जयंती अतिशय उत्साहात संपन्न झाली आहे. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.